नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष्य यूट्यूब चैनल में आप सभी का स्वागत है।
दिव्यांग सेवा हीच ईश्वर सेवा. दिव्यांग, मतिमंद, मुकबधीर, अपंग, अंध बालकांसाठी मोफत प्रवेशाची संधी. शिवशारदा ग्रामविकास मंडळ, तांदुळवाडी, तालुका भुज, जिल्हा उस्मानाबाद ही संस्था दिव्यांग बालकांसाठी एका संस्थेअंतर्गत घेऊन आली आहे सुवर्ण संधी. दिव्यांग बालकांसाठी मोफत प्रवेश, सर्व सोयी सुविधा. शिवशारदा ग्रामविकास मंडळ, तांदुळवाडी, तालुका भुज, जिल्हा उस्मानाबादचे संस्थाचालक माननीय श्री कृष्णा लहाने सर यांचे द्वारा संचालित. 1. निवासी मतिमंद विद्यालय सिल्लोड, आनंद पालकांच्या पाठीमागे, कन्नड सिल्लोड रोड, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. 2. बाळकृष्ण मुकबधीर निवासी विद्यालय सिल्लोड, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. 3. अपंग निवासी विद्यालय सिल्लोड, जय भवानी नगर, सिल्लोड, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. 4. मराठवाडा ग्रामीण निवासी मतिमंद विद्यालय, जालना, तालुका जिल्हा जालना. 5. निवासी अपंग विद्यालय फुलंब्री, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. संस्थेची उद्दिष्ट व वैशिष्ट्ये. सर्व दिव्यांगांना मोफत प्रवेश दिला जाईल. सुसज्ज सर्व सुविधायुक्त भव्य इमारत, 4 एकरचा निसर्गरम्य परिसर, प्रशिक्षित कर्मचारी, वृद्ध मतिमंद प्रवेशाचे वेळोवेळी विद्यार्थ्यांची बुद्ध्यांक चाचणी घेऊन प्रवेश. प्रवर्गनिहाय विद्यालय, मनोपचार तज्ज्ञ व भौतिक उपचार तज्ज्ञ, वाचातज्ज्ञ. मोफत गणवेश व सर्व सोयी सुविधा पुरवल्या जातात. प्रत्येक विद्यार्थ्यांकडे वैयक्तिक लक्ष व त्याची वैयक्तिक केस फाईलमध्ये नोंद घेतली जाते. संपूर्ण शाळा CCTV कर्मचाऱ्यांच्या निगराणीखाली.
1 जूनपासून प्रवेश प्रक्रिया संबंधित कार्यालय सुरू राहील. प्रवेशाकरिता आवश्यक कागदपत्रे: 1. जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला. 2. वैद्यकीय प्रमाणपत्र. 3. रहिवासी प्रमाणपत्र. 4. पालक व विद्यार्थ्यांचे आधार कार्ड. 5. पासपोर्ट फोटो 3 प्रती. टीप: वैद्यकीय प्रमाणपत्र उपलब्ध नसल्यास संस्थेचे आवश्यक कागदपत्रे उपलब्ध करून दिल्यास वैद्यकीय प्रमाणपत्र काढून घेण्यात येईल. आपल्या परिसरात मतिमंद, मूकबधीर, अपंग, अंध बालके आढळल्यास खालील क्रमांकावर संपर्क साधावा किंवा प्रत्यक्ष पत्त्यावर भेट द्या. प्रवेशासाठी संपर्क: भोंबे सर, मोबाईल नंबर 7588599004. काकडे sir, mobile number 9665589653. मतिमंद प्रवर्ग: लहाने सर, मोबाईल नंबर 8275514321. जाधव सर, 9850073536. मूकबधीर प्रवर्ग: सोनवणे सर, 9420491966. जाधव सर, 9673158377. अस्थिव्यंग प्रवर्ग: पाटील मॅडम, मोबाईल नंबर 9860648126. Dhangate sir, mobile number 9422966747. दिव्यांग प्रवर्ग: काटकर सर, 7776026648. लहानगे सर, 7218707111. माननीय श्री कृष्णा कडब्बा लहाने, सचिव, शिवशारदा बाल विकास मंडळ. निवृत्ती इथाटे सर, 7030230301. प्रवेश व इतर माहितीकरिता संपर्क कार्यालय: अक्षय मोरे सर, 8530727761. निवासी मतिमंद कार्यालय, आनंद पार्क, धागे, कन्नड रोड, सिल्लोड. सागर जयवाळ सर, 8149198689. धन्यवाद.